नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्ह्यातील शिवसेनेचे नेते आनंद शेषराव भरोसे यांची पक्षश्रेष्ठींनी शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखपदी निवड केली आहे. आनंद शेषराव भरोसे यांनी विधानसभा निवडणूक शिवसेना शिंदे गटाकडून तिकीट मिळवत लढवली. या निवडणुकीत त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले. मात्र या पराभवानंतरही शिवसेना पक्षात त्यांचे स्थान महत्त्वाचे असेल असे शिवसेना नेत्यांनी अनेक वेळा आपल्या भाषणातून स्पष्ट केले होते. पक्ष त्यांना मोठी जबाबदारी देणार अशी चर्चा असतानाच शिवसेना पक्षाचे सचिव संजय पुष्पलता भाऊराव मोरे यांनी आनंद भरोसे यांना आज जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आल्याचे पत्र दिले. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेना पक्षाच्या जिल्हा प्रमुखपदी त्यांची निवड करण्यात आल्याचे नियुक्तीपत्रात नमूद करण्यात आले आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्वाचा विचार आणि धर्मवीर आनंद दिघे यांची शिकवण आपण सक्रियपणे प्रचार आणि प्रसार कराल, तसेच शिवसेना पक्षवाढीसाठी सर्वांना सोबत घेऊन काम कराल असा विश्वास या नियुक्तीपत्रात व्यक्त करण्यात आला आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.